तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत यमदीपदान कसे करावे, का करावे व कधी करावे, संकल्प कसा करावा, कोणता मंत्र म्हणावा, दिव्याची पूजा कशी करावी, यमदीपदानाचे महत्त्व आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्याच्या त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मी, भगवान कुबेर, धन्वंतरी यांची पूजा केली जाते. या दिवशी धनाची पूजा करणं शुभ मानलं जातं. तसेच या दिवशी काही विशिष्ट खरेदी करण्याचेही विशेष महत्त्व आहे. या दिवशी यमदीपदान करणं सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. असं म्हणतात, या दिवशी यमदीपदान केल्याने अकाली मृत्यू टळतो. यामुळे पौराणिक काळापासून या दिवशी यमदीपदान करण्याची प्रथा आहे. संपूर्ण वर्षातील एक दिवस असा असतो ज्या दिवशी यमराजाची पूजा केली जाते. दिवाळीतील हा दिवस यमदीपदान म्हणून ओळखला जातो. या दिवशी यमराजाला दिवादान केला जातो. दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशीला यमदीपदान करणं महत्त्वाचं मानलं जातं. अकाली मृत्यूची भीती नाहीशी करण्यासाठी ही पूजा केली जाते. तर मंडळी, धनत्रयोदशीच्या दिवशी धनाचे देवता कुबेर, माता लक्ष्मी व जीवनदान देणारे धन्वंतरी भगवान यांची पूजा केली जाते. या दिवशी गंमत बघा, जीवनदान देणारे धन्वंतरी व जीवाचा अंत करणारे यमराज यांची या दिवशी म्हणजे अकाली मृत्यू टळावा, अकाल मृत्यू आपल्या घरातील कोणत्याही लोकांना येऊ नये म्हणून या दिवशी यमराजाला यमदीपदान केले जाते. म्हणूनच सर्वांनी आपल्या घरातील लोकांचे आयुष्य वाढावे, त्यांना अकाल मृत्यू येऊ नये यासाठी यमदीपदान अवश्य केलं पाहिजे. धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा झाल्यानंतर लगेचच दक्षिण दिशेला मुख करून आपण दक्षिण दिशेचा स्वामी यम आहे. 10 दिक्पालापैकी एक असणारा सूर्यपुत्र यम यांच्यासाठी हे दीपदान केले जाते. घरामधील लोकांना उत्तम आयुष्य लाभावे, अपमृत्यू टाळावा यासाठी दीपदान केले जाते. आपण यमदीप कसे तयार करावे याविषयीची माहिती पाहूयात. गव्हाच्या पिठामध्ये हळद टाकून पीठ मळून घ्यायचं आहे, पण या पिठात मीठ टाकू नये. अशा प्रकारे आपण दिवा बनवायचा आहे. दिव्यामध्ये 2 वाती लावायचा आहे. तेल टाकून हा दिवा अंगणात, गॅलरीत किंवा मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर ठेवू शकता. त्यानंतर एक वस्त्र घ्यायचे आहे, त्यावर तांदूळ टाकायचे आहे. हळदी कुंकू वाहून त्यावर यमदीप ठेवायचे आहे. दिव्याचे मुख दक्षिण दिशेला करावं. त्यानंतर विड्याची 2 पानं मांडायची आहे, त्यावर तांदूळ, हळदी कुंकाची राशी मांडून यावर आपण यमदेवाची स्थापना करणार आहोत. संपूर्ण वर्षात याच दिवशी यमाची पूजा केली जाते.
त्यानंतर दिवा लावून घ्यावे. दिव्याला प्रथम चंदन लावावे, नंतर हळदी कुंकू व अक्षता अर्पण करावे. त्यानंतर एक फूल अर्पण करायचं आहे. आपण यमदीपदान करतेवेळी संकल्प करणार आहोत. मम आत्मनाह परमेश्वर आज्ञारूप सकलशास्त्र स्मृती स्मृती पुराणोक्त फलप्राप्तीद्वारा ईश्वर प्रीत्यर्थम मम परिवारजनस्य अपमृत्यू विनाशनार्थम यमदीपदान करिष्ये. याचा अर्थ, हे यमदेवा, माझ्या कुटुंबात सर्वांना उत्तम आयुष्य दे, कोणाचाच अपमृत्यू होऊ नये म्हणून तुझ्या चरणी हे यमदीपदान मी करत आहे, तर तुम्ही याचा स्वीकार करावा. अशा प्रकारे संकल्प करायचा आहे. कुठलीही गोष्ट संकल्प केल्याशिवाय साध्य होत नाही, म्हणून संकल्प अवश्य केला पाहिजे. तुम्हाला मंत्र येत नसतील तर नुसतं हातामध्ये अक्षता व फूल घेऊन आपण हा मंत्र ऐकायचा आहे. त्यानंतर फुलावर व तांदळावर पाणी सोडायचे आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.